निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विरोधी पक्षांच्या नेत्यांवर ईडी चौकशी लावण्याचा सपाटा सुरू आहे यातच रोहित पवारांना देखील ईडी चौकशीला सामोरे जावा लागणार आहे असे शरद पवार यांनी काय म्हणाले ते बघूया सविस्तर कोटी चे आज ज्याचे विषय झाली तिथे केस केले नाही आणि चौफन कोटी ज्याचा विषय झाली तिथे त्यांनी याची केस केली याचा त्या जाणीवमधून दहशत किती निर्माण करायची याच्या उद्देशीही फावले आहेत ते निर्माण करण्याच्या उद्देशी पावले आहेत आणि विशेषतः रोहित पवार यांना आत्ता जे काही दोन तीन दिवसात रोळलं गेलं आणि जे काही एकंदर चाललेले दिसतंय त्यांच्या संस्थेची जप्ती करणं आणि कारवाई करण्याची प्रक्रिया सुरू करणं ही दिसते त्यांच्यावरचा आरोप काय त्यांच्यावरचा आरोप असा आहे की त्यांनी एक साखर कारखाना तो साखर कारखाना विचारायला पुढे त्यांना सरकारने आणि बँकेनी आणि तिथं टेंडर मागवल्याच्यानंतर त्यांचं टेंडर काय पन्नास फोन काहीतरी गुतीचं हायवेस्ट होतं आणि त्या हायस्टसाठी ती संस्था त्यांना देण्यात आली आता तुम्ही सव्वनच्या बँकेनं विकलेल्या कारखान्यांची यादी वगितली तर निमण्यापेक्षा ज्या कारखाने हे पंचवीस कोटीच्या आत विकलेले म्हणजे पंचवीस कोटीच्या आत ज्याची विक्री झाली तिथं केस केलेली नाही आणि चौपन कोटीमध्ये ज्याच्या विक्री झाली तिथं त्यांनी याची केस केली याचा अर्थ सच ह्या जाणीवमधून एखाद्या सार्वजनिक जीवनामध्ये ॲक्टिव्ह कार्यकर्ता असेल तर त्याला थांबवायचं कसं नयनित कसं करायचं दहशत कशी निर्माण करायची याच्या उद्देश ही पावले आहेत आणि म्हणून ह्या एजन्सी ई ईजी आणि त्या संबंधी या सगळ्या इजेक्शनवर <sul> त्यांचा एक वेगळा परिणाम हा करायचा पूर्ण पावण्यात